रायगड सुरक्षा रक्षक मंडळामार्फत भरती प्रक्रिया पूर्ण होऊनही नियुक्त्या न झाल्यामुळे ही प्रक्रिया बराच काळ प्रलंबित होती. या संदर्भात कामगार मंत्री मान्य श्री आकाश फुंडकर यांच्यासोबत बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. या बैठकीत माननीय मंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेत लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच रायगड सुरक्षा रक्षक मंडळाऐवजी खाजगी सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाईची मोहीम हाती घेण्याचे स्पष्ट निर्देशही दिले आहेत.
रायगड सुरक्षा रक्षक मंडळाच्या आमच्या युवांचा नोकर भरतीचा प्रश्न हा फार काळ प्रलंबित राहिलेला आहे. या विषयाची मार्ग काढण्यासाठीची तातडीची बैठक कामगार मंत्री आकाश फुंडकरजी यांच्या दालनामध्ये मी आयोजित केली होती आणि त्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचं काम आम्ही केलं. वर्षानुवर्ष आमचे हे सगळे सहकारी युवा त्या ठिकाणी त्यांची मैदानी परीक्षा झाली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, ते पात्र झाले, अधिकृत पद्धतीनं त्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आलं आणि त्यांना जॉब मात्र अजूनपर्यंत देण्यात आलेला नाही. अनेक युवांचा हा प्रॉब्लेम आहे, ही समस्या आहे आणि मग यावर मार्ग कधी निघणार हा जाब त्या बैठकीमध्ये आम्ही विचारला आणि त्या ठिकाणी आम्ही सांगितलं की ह्या बोर्डाकडे, सिक्युरिटी गार्ड बोर्ड रायगडकडे पुरेसं मनुष्यबळ नाहीये, इन्स्पेक्टर नाहीयेत की जे कंपन्यांमध्ये जातील आणि त्या कंपन्यांना सांगतील की आमचे तुम्ही प्रायव्हेट सिक्युरिटी घेऊ नका, आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे तुम्ही गार्ड घ्या. हे सांगणारे अधिकारी कर्मचारी त्यांच्याकडे नाही, ते कर्मचारी तातडीनं भरले गेले पाहिजेत ही मागणी आम्ही केली. आणि ज्या कंपन्या रायगड सिक्युरिटी गार्ड बोर्डाचे कर्मचारी घेत नाही, गार्ड घेत नाही, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांना ते गार्ड घेण्यासाठी भाग पाडण्यासाठी सुद्धा आम्ही जाब विचारलेला आहे. या विषयामध्ये मंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका घेतली आणि निर्देश दिले की रायगड जिल्ह्यासाठी एक स्वतंत्र मेगा ड्राईव्ह लावायचा, म्हणजे इतर आजूबाजूचे अधिकारी रायगड जिल्ह्यात पाठवून या जिल्ह्यामध्ये एक महिना दोन महिन्यासाठी सगळ्या कंपन्यांमध्ये धडक मोहीम करून कुठे प्रायव्हेट सिक्युरिटी चालते, का सिक्युरिटी गार्ड बोर्डाचे गार्ड घेत नाही, हा जाब विचारण्यासाठी आणि कारवाई करण्यासाठी एक मोहीम कामगार मंत्री महोदय सुरू करणार आहेत. मी या त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो. अधिवेशनानंतर लगेचच ही मोहीम सुरू करण्यात येणार आहे आणि त्यामुळे या सकारात्मक निर्णयाबद्दल मी कामगार मंत्री आकाश फुंडकरजी यांचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये सिक्युरिटी गार्ड बोर्डामध्ये प्रलंबित असलेल्या आमच्या युवांच्या नोकऱ्यांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरच यात मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.